हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ संध्याकाळ सर्वांना. संध्याकाळची वेळ आहे आणि आजचा वार आहे रविवार. तर रविवारी जरा उठायला उशीर होतो सकाळचा, त्यामुळे संध्याकाळपासून ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर ताईंनो, संध्याकाळी की नाही आमच्याकडे ना असं गवत कटिंग करायला जी ग्रामपंचायतीची माणसं असतात ना, ती आलेली होती. तर आता हे अंगणामध्ये ना इतकं गवत झालेलं होतं भरपूर, म्हणजे जनावरं पण फिरतात आणि अगदी अंगणात गेटच्या समोरच होतं. तर त्यामुळं काय होतं, आपण जर एखादा अर्ज केला किंवा अशी तक्रार केली ग्रामपंचायतमध्ये, तर ग्रामपंचायतीची माणसं ना आमच्याकडे येतात आणि हे जे काही गवत आहे तर ते सगळं आम्हाला कटिंग करून देतात. आता आपण जर बाई लावून हे गवत काढायचं म्हटलं तरीसुद्धा बायकांचं कसं असतं, त्या गवतावर बारीक बारीक मच्छर असतात ना, ते सुद्धा बायकांना चावतात आपण खुरप्यानं जर काढायचं गवत म्हटलं तर. तर हे मशीन तर मी पहिल्यांदाच पाहिलेलं आहे. आता यंत्रणा किती पुढं गेलीत नाही,
स्पीडने चालतंय.
ते परत उगवणार नाही, औषध मारलं. पंप आहे आपल्याकडे, औषध मारून घ्या. एकदा बारीक हे झालं का नाही, या दोन्ही साईडचं मारून घ्या मग.
मला तर घरापुढे ना हिरवळ आवडते, पण काय होतं ना ताईंनो, जनावरं जी आहेत, साप वगैरे किंवा विंचू, हे असं येऊन बसतात त्या गवतामध्ये आणि नकळत मग त्यांच्यावर आपला पाय पडतो. तर त्यामुळं असं काही होऊ नये म्हणून मग हे सगळं बारीक जे गवत आहे ना ते कटिंग करून घ्यायचं आहे. नाहीतर मी आजूबाजूचं भरपूर गवत तसंच ठेवलेलं आहे. तर ताईंनो, सध्या तुम्हाला माहिती आहे आपल्या घराचं कलर काम काढलेलं आहे आणि कलर काम काढल्यानंतर जे काही फर्निचर होतं जुनं, तर ते सुद्धा खूप मोडगळीस आलं होतं, तुटलं होतं. तर मग ते सुद्धा बदलायचं होतं म्हणून आम्ही इकडं आलेलो होतो फर्निचर बघायला संध्याकाळी. तर तीच व्हिडिओ क्लिप मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि हा टेबल जो तुम्हाला दिसत असेल बघा, असा पांढरा आणि लाकडी कलरमध्ये आहे, तर तो सिलेक्ट केलेला आहे. कसा आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कसा दिसेल आपल्या हॉलमध्ये, कारण तुम्ही पाहिलेला आहे होम टूर बऱ्याच जणांनी पाहिलेली आहे. हा एक टेबल, हे TV counter piece आहे, तर तो तरी मला काय अजिबात आवडला नाही, म्हणजे त्यात ना पाहिजे एवढं स्टोरेज नाही आहे.
आणि शिवाय फक्त शोपीस म्हणून ठेवायचा, मग मला नाही आवडला. आणि त्यानंतर मग आपण जर मोठ्या TV जर घेतला, आता 43 इंची, मला वाटतं 32 इंचीचा आहे आपल्याकडं, आणि जर मोठा घेतला तर मग त्यामध्ये बसणार नाही, म्हणून मग हा काही सिलेक्ट केला नाही. त्यानंतर मला देवारेसुद्धा बघायचे होते, तर देवाऱ्यांची किती किंमत, बापरे. सागाचे देवारे 10,000च्या पासून म्हणजे पासून पुढेच सुरुवात होते. 7,000, 5,000 अशी आम्हाला किंमत सांगितलेली होती. आता प्युअर साग ओळखायचं तरी कसं ताईंनो, जर तुम्हाला सागाचे देवारे घ्यायचे असतील तर काय करायचं, लाकूड जे आहे ना त्याला थोडंसं घासायचं, त्याचा जर जास्त भुसा पडला ना तर ते सागाचं लाकूड आहे हे समजायचं. पण काय होतं, तयार देवारे जे असतात ना ते आपल्याला घासून देत नाहीत, घासता येत नाहीत. मग कसं ओळखणार आपण सागाचं आहे ते? तर काय करायचं, खालच्या बाजूने किंवा कुठेतरी एका कोपऱ्यात जो आपण कलर करताना पेपर जो वापरतो ना, तो त्या पेपरानं ते लाकूड घासून बघायचं. जर त्याचा जास्त भुसा पडला ना तर ते लाकूड सागाचं आहे असं समजायचं. पण आहे ना, आपण काय म्हणजे माझं तरी म्हणणं होतं की नको सागाचं घ्यायला, तर यांचं म्हणणं होतं की सागाचे जे लाकूड आहेत ते फुगत नाहीत, त्याला पाणी लागलं तरी ते खराब होत नाहीत. पण आपण कुठं देवारा धुवत बसणारे नाही. मग हा सिलेक्ट केला होता जो मी तुम्हाला दाखवला आहे गणपती बाप्पांचा, खूप छान होता. आपण काय करतो, कोरड्या कपड्यानं पुसून घेतो आणि पाण्याचा तर काही संबंधच येत नाही. शिवाय एक 10-15 वर्ष जरी फर्निचर टिकलं तरी बास आहे. आणि सध्या ना सगळीकडे हे असे व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये म्हणजे असंच फॅशन सगळीकडे चालू आहे देवाऱ्यांची. आणि बरंचसं इथं सामानसुद्धा मावतं, मंगल कलश स्थापन करता येतो, त्यानंतर परत नैवेद्याचं ताट किंवा मार्गशीर्ष महिन्यातली पूजा पारायण हे सगळं या देवाऱ्यांमध्ये मांडता येतं. एकदम मोठे ऐसपैस हे देवारे आहेत, त्यामुळं मी ना हा घ्यायचा ठरवलेला आहे. इकडं स्वामी महाराजांचा बघा एक देवारा आहे, हा सुद्धा मी मस्त वाटत होता, पण जराशी पुढं मला स्पेस पाहिजे होता, तर त्यामुळं मी सिलेक्ट नाही. आणि हे देवारे जे आहेत ना सागाचे, तर ते खूप छोटे छोटे बघितलं असेल ताईंनो, म्हणजे मंगल कलरसुद्धा त्यावरच त्यामध्ये स्थापन करता येणार नाही आहे देवाऱ्यामध्ये. तांब्या बसावी इतकी तरी जागा असावी. त्यामुळं ना मग मी काही सिलेक्ट केलेले आहेत पीस, तर ते घरी आल्यानंतरच तुमच्याबरोबर शेअर करेन. तर इकडे संध्याकाळची वेळ झालेली आहे, म्हणजे आम्ही ना दुपारी फर्निचर बघायला गेलो होतो. त्यानंतर मग आल्यानंतर तुम्हाला मी गवत कटिंग करायची जी क्लिप आहे ती दाखवली. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर गवत वगैरे जे कट केलेलं होतं ते उचलून टाकलं, अंगणामधलं स्वच्छ लोटून घेतलं. आणि संध्याकाळची वेळ झाली की बघा हे असं धूप फिरवायची ना दादांनासुद्धा सवय आहे आणि मलासुद्धा. संध्याकाळचे मच्छर घरामध्ये येतात आणि मग धूप सगळीकडे असा फिरवला ना मच्छर एकही घरामध्ये राहत नाही. आणि आपण जे काही काम केलेलं आहे दिवसभर त्याचा थकवाही जाणवत नाही, फ्रेश वाटतं. दिवाबत्ती झालेली आहे आणि घरभर सगळीकडे आता कलर काम काढल्यामुळं पसारा भरपूर झालेला आहे.
तर चला झटपट तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करते. ज्या दिवशी आपण खूप थकलेलो असो त्या दिवशी इन्स्टंट मसाले वापरून मी भाज्या कशी करते हे नेहमीच तुमच्याबरोबर शेअर करते. पण आता ना बिर्याणीची रेसिपी शेअर करणार आहे. तर मस्तपैकी व्हेज बिर्याणी कशी करायची जर आपण खूप थकलेलो असो तर खूप साधी सोपी पद्धत आहे ताईंनो. तर बघा, एक पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये फ्लावर कट करून घेतलेला आहे. तेल घालून ना फ्लावर छान परतून घ्यायचा आपल्याला. आता हा फ्लावर ना मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण काय करतो, भाजी वगैरे करायचं असलं की गरम पाण्यामध्ये फ्लावर उकळून घेतो, पण बिर्याणीला तसं मी करत नाही. बिर्याणीला काय करायचं, 2 ते 3 थंड पाण्याने किंवा कोमट पाण्याने धुतलं तरी फ्लावर चालेल. धुतल्यानंतर ना तेलामध्ये छान असा 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचा. म्हणजे मग काय होतं, बिर्याणीमध्ये फ्लावर घातला की त्याचा जास्त गाळ होत नाही, तो छान असा अख्खा राहतो जसाच्या तसा तेलामध्ये परतल्याने विरघळत नाही जास्त. त्यामुळं अशी ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करा व्हेज बिर्याणी करताना. म्हणून मी 2 ते 3 मिनटं तेलामध्ये छान फ्लावर परतून घेतला, त्याला कलरसुद्धा छान येतो. हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये 2 ते 3 मिनटं जेव्हा फ्लावर परतत असाल तर तेव्हा हळदसुद्धा घालू शकता. आता तेच तेल जे राहिलं होतं शिल्लक त्यामध्ये मी काय केलेलं आहे, पनीरचे तुकडे घातलेले आहेत. पनीरचे तुकडे असं एक एक पनीर भाजत बसण्यापेक्षा, अलटीपलटी करत बसण्यापेक्षा थोडंसं पातेल्यामध्ये तेल टाकायचं आणि पनीर हलक्या हाताने आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. म्हणजे मग ते सगळीकडनं छान भाजलं जातं, गुलाबी होतं. तर बघा पनीरसुद्धा भाजून झालेलं आहे. आता आपण काय करूया, पनीर एका बाजूला डिशमध्ये काढून घेऊया, जसे फ्लावर काढलेले आहे. आणि फ्लावरमध्ये थोडी हळद घातली ना परतताना तर छान मस्त दिसतो पिवळा पिवळा. थोडंसं मीठ घातलं तर फ्लावरला अजूनच छान चव येते परतताना. आता बघा पनीर परतून झालेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये ना थोडंसं तूप घालणार आहोत. आधी तेल घातलं होतं तर तेलामध्ये भाज्या म्हणजे फ्लावर परतून घेतला आणि पनीरसुद्धा भाजून घेतलं. त्यातच थोडं तेल राहिलं होतं पातेल्यामध्ये, त्यामध्ये ना 1 चमचा तूप घातलेलं आहे. तर एवढं बास होईल. आता कांदे मी इथे ना मीडियम साईजचे 2 ते 3 कांदे कट करून घेतले होते. आता हे कांदे आपल्याला ना मस्तपैकी तेला तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. 1 चमचा तुपाचं प्रमाण होतं आणि तेल तर अगदी थोडंच राहिलं होतं पातेल्यामध्ये, तुम्ही पाहिलं असाल. आणि हे कांदे जे आहेत ना 2 ते 3 मीडियम साईजचे कांदे ना उभे बारीक कट, पातळ कट करून घेतलेले आहेत बारीक, जेणेकरून कांदा लवकर भाजला जावा. तर आता ना कांदा छान परतून घ्यायचा यामध्ये. आणि कांदा परतल्यानंतर बघा ही पेस्ट तयार केलेली आहे. आता ही कशाची पेस्ट आहे ताईंनो, तर बघा सुहाना बिर्याणी मसाला येतो इन्स्टंट, तर मला 40 रुपयाला एक पॅकेट बसलं आहे, ते 40-45च्या आसपास त्याची किंमत असावी. तर हा मसाला जो आहे ना इन्स्टंट बिर्याणीचा, तर तो मी यामध्ये वापरलेला आहे. तर मसाला आधी फोडायचा, पॅकेट फोडायचं, एका पातेल्यामध्ये किंवा एका भांड्यामध्ये घ्यायचं आणि त्यामध्ये ना थोडंसं दही घालायचं आणि मिक्स करायचं आणि मग तो मसाला आपल्याला कांदा भाजल्यानंतर यामध्ये घालायचा आहे पातेल्यामध्ये. आता कांदा छान भाजल्यानंतर मी मसाला घातला, सुहाना बिर्याणी इन्स्टंट मसाला घातलेला आहे. ते दही घालून त्यामध्ये मिक्स करावं लागतं आणि मग त्यानंतर मसाला छान एक मिनटं पण नाही परतून घेतला, थोडासा हलवला आणि का तर आपल्याला मग त्यामध्ये भाज्या शिजवायच्या आहेत तर तो मसाला जास्त भाजला जाईल म्हणून एखाद दोन मिनटं पण नाही, एखाद दोन सेकंदच फक्त हलवायचा. आणि मग त्यानंतर आपल्याला ज्या काही भाज्या पाहिजे आहेत, फ्लावर, गाजर, वाटाणा, फरसबी, ह्या सगळ्या भाज्या आपण ना त्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायच्या. आता ज्या भांड्यामध्ये मी मसाला घेतलेला होता, थोडंसं पाणी त्याच भांड्यामध्ये घेऊन ते भांडं म्हणजे विसळून टाकलेलं आहे पातेल्यामध्ये, जेणेकरून मसाल्याचा पुरेपूर वापर व्हावा आणि भाज्या शिजायला ठेवून दिलेल्या आहेत. तर ताईंनो लक्षात आलं का, कुठलंही लाल तिखट, मीठ, गरम मसाले याचा मी अजिबात वापर केलेला नाही, कारण ते इन्स्टंट पॅकेटमध्ये ऑलरेडी मिक्स असतं. मीठसुद्धा आपल्याला घालायची गरज नसते, फक्त मी भाज्या आणि कांदा घातलेला आहे आणि दह्यामध्ये तो मसाला जो आहे तो मिक्स केलेला आहे. तर इतकी साधी सोप्या पद्धतीने आपली बिर्याणी तयार होते. तर बघा आता तिकडे बिर्याणीची भाज्या ज्या आहेत ना त्या शिजत आहेत, एक 5-7 मिनिटात ते शिजतीलच. एवढं पण शिजवायचं नाही, थोड्याशा अर्ध्या कच्च्या आपल्याला भाज्या शिजवायच्या आहेत. बाकीच्या अर्ध्या कच्च्या ज्या भाज्या आहेत त्या तांदळाबरोबर शिजतील. तोवर आपण इकडे ना उसळ करून घेऊया. तर आता उसळ करायची होती मला तोंडी लावायला, चपातीला, बिर्याणी केली तरी उसळ चपाती आणि काहीतरी गोड बासुंदी वगैरे मी आणतो असं मुलांच्या पप्पांनी सांगितलं होतं. म्हणून म्हटलं काय करायचं भाजीला, तर थोडीशी मला मटकी फ्रीजमध्ये दिसली. आता थोडीच होती ती, पुरणारसुद्धा नव्हती, पण मग त्यामध्ये ना बिर्याणीत जो वाटाणा घातला ना त्यातलाच थोडा वाटाणा काढून ठेवलेला होता आणि बटाटा एक साल काढून बारीक कट करून घेतला होता, म्हणजे मीडियम साईजचा. आणि मग वाटाणा, बटाटा, मटकी याची मस्त अशी उसळ होते मिक्स आणि पुरेल पण, ह्या हिशोबाने मग मी आता उसळ करायला घेतलेली आहे. तर इकडे शेगडी आहे, इलेक्ट्रिक शेगडी, त्यावर कुकर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये तेल घातलं, मग कढीपत्ता घातला, फ्रेश असा कढीपत्ता घातला आणि त्यानंतर मिरची घातली. मिरची कढीपत्ता छान तडतडू दिला. त्यानंतर एक बारीक कट केलेला कांदा मी त्यामध्ये घातलेला आहे. कांदा भाजून घेतला की टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो घातली ना की थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा टोमॅटो अजून छान भाजला जातो. मग त्यामध्ये ना घातलेली आहे हळद आणि हळद घातली की मस्तपैकी छान त्या उसळीला कलर येतो. तर हे सगळे जिन्नस ना मस्त भाजून एकत्र करून घ्यायची आणि मग त्यानंतर आपल्याला त्यामध्ये बघा हे मटकी, वाटाणा आणि बटाटा घालायचा आहे. आता ही जिन्नस आहे ना घातल्यानंतर पुन्हा एकदा छान मसाल्यामध्ये परतून घ्यायचीत आणि मग त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि एक शिट्टी काढायची. एका शिट्टीमध्ये वाटाणासुद्धा शिजतो, मटकीसुद्धा शिजते आणि बटाट्याच्या ज्या मीडियम साईजच्या फोडी केलेल्या आहेत त्यासुद्धा मस्त शिजतात. तर मिरचीचा फ्लेवर ना या उसळीला एक नंबर येतो आणि खूप छान उसळ लागते ही. तर श्रीखंड किंवा बासुंदी जरी असले ना तोंडी लावायला तरीसुद्धा आपण खात नाही, मी तरी खात नाही, मला उसळच खूप आवडते, उसळ चपाती. तर उसळ चपाती बिर्याणी. आणि मग ते म्हणाले मी काहीतरी आणतो, बासुंदी किंवा श्रीखंड असं काहीतरी विकत आणतो, तू थकली आहेस, दिवसभर कलर कामसुद्धा चाललेलं होतं, तर त्यामुळं मग काय करायचं, तर मग हे असा स्वयंपाक मी झटकीपट केलेला आहे. आता कुकरचं झाकण लावून देऊया आणि कुकरला एक शिट्टी काढून घेऊया. तोवर आता आपण आहे ना इकडे बघूयात. एक 5 तरी मिनटं लागली असतील उसळ घालायला, 5 ते 7 मिनटं. तोवर इकडे बघूयात आता ह्या भाज्या शिजलेल्या आहेत. म्हणजे अर्धा कच्च्या तरी शिजलेल्या असतील, 100% नाही, अर्ध्या कच्च्या तरी शिजलेल्या आहेत. आणि मस्तपैकी बघा त्याला थोडंसं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. तर बासमती तांदूळ जो आहे ना बिर्याणीचा, तर तो मी अर्धा तास भिजत ठेवलेला होता आणि धुवून घेतलेला आहे. आता हा बिर्याणी तांदूळ ना मस्तपैकी आपल्याला या भाज्यांमध्ये ना परतून घ्यायचा आहे. आणि परतल्यानंतर मग त्यामध्ये पाहिजे इतकं म्हणजे लागेल इतकं अंदाज घेत घेत ना आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून हा भात शिजवून घ्यायचा आहे. तर तांदूळ बघा किती मस्त छान, त्यामध्ये पनीरसुद्धा मी घातलेले आहेत आणि हलवून घ्यायचं आहे. आता बघा मस्तपैकी ह्या भाज्यांमध्ये ना तांदूळ छान परतून घेतल्यानंतर ना एक मस्त असा वास सुटलेला आहे घरभर. तर आता ह्या भाज्यांमध्ये परतून घेतल्यानंतर पनीर राहिलेलं आहे आपलं, पनीर घालायचं आणि मग नंतर परतायचं. पनीर आधीच तुम्ही जर घातलं ना त्या पनीरचे सगळे तुकडे चुरा होणार, त्यामुळं मग आधी परतून घेतला भाज्यांमध्ये तांदूळ आणि मग नंतर पनीर घातलेलं आहे. आता यामध्ये ना पाणी ओतायचं आहे. तर आधी मी जे पातेलं ठेवलं होतं भाज्या शिजवायला ना त्यामध्ये तांदूळ शिजलाच नसता, बाहेर आला असता, म्हणून हे मोठं पातेलं ठेवलं. आणि ज्या पातेल्यामध्ये भाज्या शिजवून घेतल्या होत्या त्याच पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, गरम केलं आणि गरम पाणी आपण आता या बिर्याणीला घातलेलं आहे. आता एक 20 ते 25 मिनिटातच बिर्याणी मस्त अशी शिजणार आहे आणि घरभर मस्त असा वास दरवळला होता बिर्याणीचा. तर एकच नंबर बिर्याणी होणार आहे. खूप साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही कधीतरी करून बघा. तर बघा आता इकडे शिट्टी झालेली आहे कुकरची आणि आपला स्वयंपाक तयार झालेला आहे. चपात्यासुद्धा मी लाटून घेतलेल्या आहेत. तर ताईंनो रात्री ना खूप उशीर झाला, त्याच्यामुळे मी तुम्हाला बिर्याणी दाखवू शकले नाही की कशी झालेली आहे. तर हा दुसऱ्या दिवशीचा दिवस आहे सकाळचा आणि बिर्याणी मी सगळ्यांना नाश्त्याला देते. तर खूप म्हणजे पातेलं भरून झाली होती बिर्याणी, खूप मस्त झाली होती. सगळ्यांनी फक्त बिर्याणीच खाल्ली, चपाती कोणीही खाल्ली नाही. तर बघा किती छान मोकळी मोकळी झालेली आहे बिर्याणी, चवसुद्धा खूप भारी आली होती.
तर हे बघा आता किती छान दिसते बघा, गाजर सगळ्या भाज्या खूप छान लागत होत्या बिर्याणीमधल्या. तर असो ताईंनो, जर बिर्याणी तुम्हाला आवडली असेल, रेसिपीज तुम्हाला या ब्लॉगमधल्या आवडल्या असतील ना, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. तर आता व्हिडिओचा इथंच मी शेवट करते. आयुषला ना बिर्याणी इतकी आवडली होती ना, स्कूलमध्ये जाताना सुद्धा त्यांनी रात्री केलेली बिर्याणीचा नाश्ता करून गेलेला होता आणि भाजी चपाती टिफिनला घेऊन गेलेला होता. तर असो, बाय बाय.